mohan gokhale हे मराठी हिंदी सिनेसृष्टीतील एक मोठं नाव होतं. मात्र एकोणीसशे नव्याण्णव साली हा प्रतिभावान कलाकार वयाच्या अवघ्या पंचेचाळीसाव्या वर्षी हे जग सोडून गेला. mohan gokhale हे लोकप्रिय अभिनेत्री shubhangi gokhale यांचे पती होते. mohan gokhale यांच्या निधनामुळे शुभांगी यांना जबर धक्का बसला होता. त्यावेळी त्यांची मुलगी सखी ही केवळ सहा वर्षांची होती. एका मुलाखतीत mohan gokhale यांच्या अखेरच्या दिवसांबद्दल सांगताना shubhangi gokhale सांगतात, mohan gokhale यांना आपल्या मृत्यूची चाहूल लागली होती. निधनाच्या काही दिवस आधी दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांनी आपल्या घराच्या दरवाजावर कुसुमाग्रजांच्या डोळ्यात कशाला पाणी या कवितेतील शेवटच्या ओळी लिहून काढल्या होत्या, ज्याचे शब्द होते, ती शून्यावतील यात्रा वाऱ्यातील एक विराणी, गगनात विसर्जित होता डोळ्यात कशाला पाणी, असे त्या कवितेचे शब्द होते. या घटनेच्या दहा दिवसांनी mohan gokhale कमल हसनच्या हेराम या चित्रपटाच्या शूटिंगसाठी मद्रासला गेले. चित्रपटाचा काही भाग शूट केल्यानंतर एकोणतीस मार्च रोजी त्यांचं मद्रास येथे हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. mohan gokhale यांच्या निधनाची बातमी सर्वांसाठी चटका लावून जाणारी होती. mohan gokhale गेले, मात्र ते या कवितेच्या रूपात त्यांच्या घरच्या दरवाजावर कायम घर करून राहिले. कालांतराने जेव्हा shubhangi gokhale यांनी घर रिनोव्हेट करण्याचं ठरवलं तेव्हा त्यांनी ही आठवण आपल्यासोबत कायमस्वरूपी राहावी म्हणून दरवाजाचा हा भाग कापून आपल्या घरी घेऊन गेल्या आणि आठवण म्हणून ठेवला. इतकंच नाही तर मोहन यांची लेक सखीनं देखील या कवितेच्या ओळी टॅटूच्या स्वरूपात आपल्या शरीरावर गोंदवून घेतल्या. सखी आपल्या बाबांच्या निधनानंतरची आठवण सांगताना एका मुलाखतीत म्हटलीये, बाबांनी घराच्या दारामागे कुसुमाग्रजांच्या ओळी लिहिल्या होत्या आणि त्यातल्या शेवटच्या ओळी त्यांच्या स्वतःच्या होत्या. घराचं रिनोव्हेशन झालं तेव्हा आईनं तेवढा तुकडा कापून जपून ठेवला. त्यानंतर मी त्या ओळींचाच टॅटू केला. माझे बाबा मला सोडून गेले तो काळ मला स्पष्टपणे आठवतो. एक लहान मूल म्हणून त्यांचा मृत्यू हा मला गोंधळात टाकणारा होता. त्यावेळी त्यांच्या मृत्यूची बातमी सहा वर्षांच्या एका मुलीला सांगताना shubhangi gokhale म्हणाल्या होत्या, आपल्यात वावरणारी काही माणसं ही परमेश्वराची मुलं असतात. ती खास आणि सुंदर असतात. त्यांना आपल्यासाठी एक भेट म्हणून देवानं पाठविलेलं असतं. पण देवाला जेव्हा एकाकी वाटतं तेव्हा तो या मुलांना आपल्याकडे बोलावून घेतो, कारण त्याला त्या मुलांचा सहवास हवा असतो. त्यामुळे अशा सुंदर मुलांचा जो काही थोडाफार सहवास आपल्याला लाभला त्याबद्दल आपण देवाचे आभार मानायला हवेत. आपण त्यांचं स्मरण करून त्यांचा सहवास साजरा केला पाहिजे.
शेवटच्या काळात मोहन आशीर्वाद, अल्पविराम, जंजिरे या लोकप्रिय मालिकांमध्ये काम करत होते. ज्या चित्रपटाच्या शूटिंगसाठी ते मद्रासला गेले होते त्या हे राम या चित्रपटाचे दिग्दर्शक कमल हसन यांनी मोहन यांच्या भूमिकेचं कौतुक करताना mohan gokhale यांनी अभ्यंकर ही भूमिका माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त सुंदर साकारली होती असं म्हटलं होतं. पुढे जाऊन mohan gokhale यांची ती भूमिका अतुल कुलकर्णी यांनी केली होती, ज्यासाठी त्यांना नॅशनल अवॉर्ड देखील मिळाला होता.